नाही, याच्यामध्ये नागरिकांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. शेवटी शहर स्वच्छ ठेवायचं असेल, शहरामध्ये झालेल्या रस्त्याचा रुंदीकरणाचा फायदा आपल्याला योग्य पद्धतीने उचलायचा असेल तर रस्त्यावरती कुठल्याही पद्धतीची दुकानं अस्तित्वात आली तर त्याचा परिणाम वाहतुकीची कोंडीवरती होतोच. अपघात होण्याची शक्यतासुद्धा मोठ्या प्रमाणावरती बळावते. त्याच्यामुळे सर्वांनी मिळूनच शहराला वैभवाचं स्थान मिळवण्यासाठी व्यापक अर्थाने सहकार्य केलं तर त्याचा फायदा होईल. शहरामध्ये आपण अद्ययावत पद्धतीची भाजी मार्केटी आहेत, मटण मार्केट आहे, फिश मार्केट आहे. त्या ठिकाणी जर काही छोटे मोठे व्यावसायिक बसले तर त्याचासुद्धा फायदा शहरातल्या एकंदरीत बाबतीमध्ये होऊ शकतो. पार्किंगची व्यवस्था ज्या ठिकाणी आपण केले तिथे पार्किंगसाठी वाहनतळाचा उपयोग समजा वाहनाच्या चालकांनी किंवा मालकांनी केला तर त्याच्यासाठी सुद्धा शहराच्या दृष्टिकोनातून ती योग्य ठरेल.
पण साहेब, त्याच्या पद्धतीने नियोजन रोहा नगरपरिषदेकडनं होत नाही. त्याचा नागरिकांचा उमरडा आहे की बाबा तुम्ही 4 दिवस सुरुवात करता, 4 दिवसांनी परत ते लोक फसतात आणि मग त्याचं काय?
एकदा कठोर भूमिका घ्यावी लागेल आणि ती कठोर भूमिका घेण्यासाठीच सर्वांनी व्यापक अर्थामध्ये सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. जसं डिवायडरच्या बाबतीमध्ये सुरुवातीला नाकारलं, परत लोकांची मागणी आली, आपण डिवायडर केला, त्याच्यामध्ये ज्या त्रुटी होत्या दुसऱ्या दिवशी शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे बैठक झाली आणि जी मागणी डिवायडरच्या बाबतीमध्ये होती, काही लाईटचे पोल काढावेत, अशा पैकीचं गटर पूर्ण झालं पाहिजे अशी मागणी होती, ते सुद्धा दुसऱ्या दिवशीच परवा मी जी काही बैठक त्या ठिकाणी घेतली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवेंद्रराजे भोसलेंनी त्या बाबतीमध्ये अनुकूलता दाखवली आणि त्याच्यातून त्या सगळ्या कामाला आता लगेच सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. काही ट्रान्सफॉर्मरचा मुद्दा मांडला गेला होता त्या बैठकीमध्ये, मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी सुद्धा ताबडतोब काही ट्रान्सफॉर्मर ज्यादा कॅपॅसिटीचे आपल्याला मंजूर केलेत. कदाचित 8-10 दिवसामध्ये ते या ठिकाणी इन्स्टॉल होतील. म्हणजे मिल्लतनगरचा परिसर असेल, अष्टमीचा असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी ज्यादा शक्तीचे अश्वशक्तीचे ट्रान्सफॉर्मर मागितले गेले होते ती पण मंजुरी आपण मिळवलेली आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये ह्या अंतर्गत ज्या अडचणी होत्या त्या सोडवलेल्या आहेत. आता हे सोडवल्याच्या नंतर मग सगळ्यांनी सहकार्य केलं तर त्याचा फायदा होईल. नगरपालिका पावलं उचलेल, पण ती उचलत असताना त्याची पूर्वसूचना सगळ्यांना द्यावी अशी एक चर्चा परवाच्या बैठकीत झाली. त्याप्रमाणे ते पूर्वसूचना देतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये तशी सुरुवात होईल. त्यावेळेला आपणही सगळ्या पत्रकार मित्रांनी आणि छोट्या वाहिन्यांच्या प्रतिनिधींनी सहकार्य करावं, कारण ते रोहा शहरासाठी असं आपणही म्हणतात, ते ज्यावेळेला कारवाई करतील त्यावेळेला त्या कारवाईचं समर्थन करा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.